कुठं न्यायचं आहे? तर आम्ही आलो बघा पाक फाटीवरनं खाली दुसऱ्या रानात. हा राहावं. चला तर साहेबासनी 3-4 किलोमीटर चालवायचं आहे. पाहून निकाल दिले त्यामुळं. आणि आपलं शेड राहिली इकडं पाक फाटीच्या पाक खाली आलो. तर इथनं कच्चा रस्ता आहे, कच्च्या रस्त्यावर आणतो चालवून. तर हे असा व्यायाम आहे बघा, चार चार नंदी आहेत. तर एका नंदीचा व्यायाम आम्ही नुसतं फेरच देतोय. त्या नंदीचं नाव आहे ब्रह्मा. अजून पवनीला त्याला न्यायचं आमचं धाडस झालेलं नाही. <laughs> इथं येसन वडली तरी गडी थांबना आणि तिथं नदीत गेल्यावर काय करेल त्याचं भ्या वाटतंय आम्हाला. उद्या बघा आपलं साहेब काय करते ते मैदानात. ब्रह्मा शेठ दमवायचा नाही भैया, तापवायचा नाही, काय नाही. शांत न्यायचा खाली, शांत झोपायचा. फक्त एवढंच की गाडी वळली की तेवढाच ताप आहे. हो, तिथं असते की नाही सुट्टी मित्रा नाही. पहिल्यांदा ब्रह्मा निघाला आपला मैदानात, म्हणजे मोठं मैदान आहे तिथं पहिल्यांदा. कसं आहे ब्लॅक टायगर, काय याला कंपनी देते त्या black tiger, black black tiger, black panther. लय काळा लागा लय, तोंडावर नशीब जरा पांढरा आहे आणि चकाकतोय. तसं मला याला रायबाचा व्यायाम घ्यायला आल्यापासून नाही, बाबरेपेक्षा रायबा फिटनेसमध्ये आला जोरात आत्ता. बाबरे ताकद वाढली पाहिजे फक्त, हा नाही. आणि याला असं टायरा पिला झुपाय काय नाही हो. काय होतं माहिती आहे का, झुपलं मागं वळवली की झाले बिघडलं काम काय. होय, बाजूला पण इकडं जाणार बाई. हे, मी आज म्हणणार तू भाई शेठ एक काम करूया का, तयार आहे का बोल, जिम चालू करूया का? जिम कुठं आता चालू करायची? नाही नाही, काय होत, 5ला जायचं सकाळ दररोज. हा, 5 ते 7 डायरेक्ट घरला जायचं नाही, शेड द्यायचं आवरायचं, मग घरला जाऊन मग काय असेल ते आपलं डायरेक्ट जेवायचंच. बघ चालते चला. मी काय रातभर झोपत माझ्या डोसक्यात तोच विचार, म्हटलं नुसतं बैल बैल करून चालणार ना, जरा शरीराकडे पण लक्ष दिलं पाहिजे. काल मी पावताना बघितलं माझं शरीर व्हिडिओत, अरा रा रा म्हटलं <laughs> काय कॉलर दिसायची पण झाल्या, शोल्डर दिसायचं पण झाले, ट्रायसेप तर इजलंच पाक, सिक्स पॅक गेलं. खरं एकदा जर आपण ठरवलं महिन्यात सिक्स पॅक दाखवणार एका महिन्यात. जेव्हा मी जिम चालू करणार आहे ती तारीख मी शेअर करतोच व्हिडिओत. आता ह्या शेडपर झालं बोलणं, कारण की आता घेतलंच मानव, व्यायाम केलाच पाहिजे, पर्याय नाही. घाम गेला पाहिजे, हे असा घाम जात नाही असा. असं काय होतंय, विश्रांती मिळते. आणि माझं इंस्टाला आहेच, म्हणजे आपला रायबा, त्यात एकच फॉलोअर्स आहे, ते माझं अकाउंट आहे, त्यात मी व्हिडिओ टाकली तिचं. पहिली माझी बॉडी कशी होती, परत सिक्स पॅक पडले बॉडी कशी होती. कारण आमचं काशीगावातले एक सर आहेत सुनील शिंदे, त्यांनी माझा व्यायाम घेतला, मी त्यांच्याजवळ पर्सनल ट्रेनिंग लावलेलं. माझं वजन होतं 80 किलो आणि एका महिन्यात मी वजन आणलेलं, एका महिन्यात 1.5 महिन्यात वजन आणलं 67 किलोवर. एवढा व्यायाम आणि एवढा प्रॉपर डाएट केलेला आणि नॅचरली डाएट म्हणजे असला डाएट केलेला. तर अशी पोरं पार्टी वगैरे असली ना भैया, अहो काय करायचं माहिती आहे का, तेव्हा घरातनं डबा घ्यायचा, तेवढं चिकन पावशे, तेव्हा चिकन खात होतो. त्यांच्या रोट्या बिट्या का असायच्या, खरं मी चिकन मला म्हणायचं खा खा नाही बाबा. आता मग ते पुन्हा ती वेळ आलेली आहे. नाही पाहिजे बाबा, व्यायाम पाहिजे. बघ या, आज कोण वार आहे? आज सुट्टी आहे. उद्यापासून जिम चालू करे का? हा नक्की का? एक नंबर. मला पण पार्टनर पाहिजे भैया, माझा व्यायाम लय असतो बरं का. हा चालतंय की मग, मग काय विषयच नाही. म्हणजे कार्डिओ जास्त असतो आणि वजन कमी. बस झालं भैया. आता माग वया बघा साहेबांचं, कुठं कुठला का फिरायला लागतंय बायलाच निघून. ह्यात चाल, काय झालं बरं, ह्यात चालवा लागलायची. विहीर आहे बरं का, तिथं विहीर आहे. वाळ्यावर गमत बघा आता. चाल चालू. हा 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 हा.
काही जातीच नाही तिकडची कोणास तो. ते ब्रह्मा पण असलं वळलं की बिघाडते कामच. आणि त्यात वशीड बारक दोरी जाते इकडे कासरा. चल चल चल, चालत चल. थांब. दोघांना आहे का? हो हो ब्रह्मा बापरे हो. जाते ते बघा पाय. फाटीवर गेले तर म्हणणार बरं काही. फाटीवर तिथं गेले सोडून द्यावा तर दोन धावे पाय अडकले.
वर की रे.
हा चल. आता आलो फाटी जोड आपल्या. फाटी बघितलं भैया साहेब काय करते. लागला लागला. हा हा
बघा.
नाही तुझं फाटी बघितली की हे बघू शकताय, वायापासून असा स्पीड वाढवली तिने, असं धरा लागते साहेबासून.
आपला अडकून पाहिजे.
आई आता आहे बाजी शेटचा नंबर. हा सिंगल गोळायची होती तर आता उद्या पॉलिश पेपर आणून, नाही तर 4 वाजता बघू. हा तर बाजीला चालवायचा होता, परंतु खूप ऊन वाढलं आणि वेळ पण झाला, म्हणून आमचं असं ठरलं की 4 वाजता चालवायचा बाजीला. त्यामुळे बाजीला चालवायचं आता केलं कॅन्सल. सगळ्यासनी वैरण वगैरे टाकल्या आणि भैया शेट गेले ते वैरण आणायला, कारण की भैयानं कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच, भैयानं गाई आणल्या, त्यासाठी वैरण आणायला गेलाय. आणि या शेटने आपले आज खाद्य खाल्लेलं नाही, बाबरे शेटने. आणि रायबा शेटने आज एक नंबरमध्ये व्यायाम केला. कसं आणलं लगेच स्लिममध्ये, अजून थोडा स्लिममध्ये अजून आला पाहिजे. आता खाऊन पिऊन झोप बाळा निवांत. आणि भैया कसली वैरण घेऊन यायला लागलाय, म्हटलं न्यायचं आपलेलीच, वेळ पण झालाय. हे बाजी बिचारायला चालवायचं होता आज. लय शांत आला, लय शांत आलाय, शाना झालाय. बघ आता काय करते साहेब.
आणि इकडं राधा परत तिथे ती सावलीत अशी. तर सकाळचे वाजले 7:30. याला जरा वेळ झाला मला. आणि आपल्या ब्रह्माशेटला न्यायचा भैयानं तोवर बाहेर काढली, सगळी बाहेर सगळी काढली रे. ब्रह्माचा पण छाप दिलाय दादाने एका, म्हणजे जे पहिला आपला सासर सासर छाप दिलेला हा ती व्हिडिओमध्ये याला नाही म्हणते ना, मायलेज पण घेतला असता आपण केकमध्ये. हा सासर सासर छाप दिला त्यांनी. त्याच्यानंतर 2 दिवसांनी त्यांचा फोन आला, तुमचा ब्रह्मा रायबा बाजी बाबऱ्या यांचा पण मी छाप करून देतो आणि मराठीमध्ये 66 66 हा एक छाप करून देतो म्हणले. मी म्हणतो नको दादा कशाला, नाही नाही म्हटले देणारच आहे करून. आणि काल ट्रायला आम्ही काल इस्लामपूरला गेलो योगायोगानं आणि काल हा स्प्रे घेऊन आलो. हा स्प्रे साधा आहे, रेग्युलर स्प्रे आहे, धुतला की कलर जातो, म्हणजे गुलाल स्प्रेच म्हणते थोडक्यात त्याला. आणि काल ट्रायलसाठी बाजीवर आपण काढले बघा 66 66. तर त्या दादानी आपल्याला हे पण दिलं एक डिजिटल, दादा डिजिटल पण दिलं, मला माहितीच नाही डिजिटल दिलं. आता मी सकाळी म्हटलं आता स्प्रे आपण ब्रह्मा नाव काढायचंच आहे, म्हणजे आधी म्हटलं शेअर करायची फॅमिलीवर.
हो.
म्हणजे छाप काढायच्या टायमिंगला ते आधी छापायला लागतं असं, मग ते छाप निघतो याच्यावर. तर मी तिथे दिलं बघा, लावायचं कुठं बाई? तिथं लावेल कोपऱ्यात कुठं का.
तिथं लावी. हां हां.
आणि छाप घ्या चला. ते सासर सासर त्यांनी पहिला दिला. त्यांचं वडगावमध्ये राहतात ते, त्यांचं नाव शुभम मुळे काय तर असं नाव आहे. कारण की ज्या दिवशी ते आलेले त्या दिवशी आम्ही गेलेलो बाहेरची गाय आणायला पलूसमध्ये, त्यामुळे वेळ झाला आम्हाला. तर कधीही कधीच वाटलं नव्हतं की असं काही करू शकेल आम्ही. छाप करायचं होतं मनात, तर असं कोण गिफ्ट दिलं आपल्या रायबा बाजी बाबऱ्या ब्रह्माला, असं स्वप्नात पण वाटलं नव्हतं. खरं त्या दादांचं खूप खूप मनापासून आभार आहे. हाय ब्रह्मा, तो कोण आहे? हा बाबऱ्या दिसतंय का रे?
हम्म.
हा बाबऱ्या.
जरा ऊन पडते तो.
तिथं आपण उठून टाकली त्या विटवून.
हम्म. हां
ते आपले बाजी शेठ, ए बाजी.
हां.
आणि मराठीत सासर सासर. आणि हा आपला रायबा. तर छाप आपण जरा उठवून दाखवूया. आता पाहिजे ती दोघं कॅमेरा पण धरायला पाहिजे एखादा, तरी पण एक प्रयत्न करतो.
हो.
चल. आणि भैया शेटन मी आज जिम चालू करणार होतो, आज रविवार आहे, तर आज मैदान आहे. भैया म्हणला आजच्या दिवस राहू दे,
कसं?
मैदान असलं तरी भैया जायचं काय माहिती आहे का, आदल्या दिवशी धुवायची दोन पाण्याने.
हां. हो.
तर
थांब बघू. काय झालंय?
काल मी आवरून लावलं रे,
फिरतंय फिरवून.
फिरवून पण नाही, वडून निघते.
एवढं कसलं आवाज.
काय थाप मारले टोकून. <laughs> ओके चला मग असं करूया, नाव काढूया आणि दाखवूया. बरं ये मार बरं एवढा सासष्ट सासष्ट घेऊया आधी. कुठं घेऊया? हे मग इंग्लिशमध्ये झालं.
तिथं नको, तिथं नको. आपल्याला ते लावायचं आहे ना पाणी.
इथं घेऊया का वर? इथं नाही हा,
असं.
इथं घेऊया का? इथं नाव टाके रायबा.
ते तिनं वर नावं टाकली असती.
हा हा
तिथंच ती घेऊ.
हा, एकसारखा असं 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 नाव काढ, नाव सासष्ट सासष्ट हा तसं. ओके.
कोपऱ्यात इथे तर राहिले सो शहा तिथनं बस काढ्या का?
हां.
हां, एक नंबर कसलं दिसतोय का.
हो.
चला तर अशा प्रकारे सगळी नावं काढून घेतो आणि तुमच्याबरोबर शेअर करतो. हे आम्ही गुलालात काढलेलं आहे नाव सासष्ट सासष्ट.
हो.
आणि हा ह्याच्यावर जर पाणी जरी मारलं तर हे धुवून जातंय, म्हणजे बायलासनी वगैरे काही जाऊ येत नाही ह्या कलरनं.
हो.
तरी बघू शकता नावं टाकलीत, रायबा बाबऱ्या ब्रह्मा बाजी सासष्ट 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 सासष्ट. नाव बघा कशी दिसतात. आणि अजून आपला अजून आता ब्रह्मा शेटला धुवायचा आहे. ब्रह्मा शेटला तेवढं धुवून घेतो, तिथलं आवडतो काम भराभरा. चला आत्तापर्यंत जो व्हिडिओ झाला आहे तो आता तुमच्याबरोबर शेअर करतो.
आता या पाणी मारले का ऑलपेंट कसं होतं?
पाण्यात धुतलं पाहिजे,
बसले का ह्याच्या का होतं चिकाटच्या?
वाळलं पाहिजे. आता हे वाळलेलं काल आपण बाजू सासर सासर काढलेलं ते वाळल्यावर काय वाटत नव्हतं, जरा वाळू दे.
काय नाही पाहिजे. घाण जाते.
ते असं आहे बघा छाप, रायबा सासष्ट सासष्ट बाजी ब्रह्मा सासष्ट सासष्ट बाबऱ्या. चला तर होय. आणि काल जो आणलाय आम्ही काल परवा दिवशी छकडा बघायला गेलो तेव्हा. हो ब्रह्मा बाबा. आता हा व्हिडिओ इथनं आज लवकर शेअर करणार आहे आणि मैदानातल्या गेल्यानंतर झाल्यावर शेअर करतो व्हिडिओ झाला तर, कारण तिथं हे शेट काय करते कसं करते बघितलं पाहिजे आपल्याला. कसं आहे आला आला अंकाव. आणि हे बघा काल एक नंबर व्यायाम केला साहेबांनी. चला खाद्य संपले, खाद्य आणलं पाहिजे. आणि हे आपले बाबरे शेट. काय बाबरे, हे बाबरे गप्प पैसा हां नाही वाटत. चला घेतो का आवरून बरोबर. आता साहेबासून धुवून घेतो मस्तपैकी. आणि वैरून बघू शकता आपली किती मोठी झाली आता क्वालिटीच.